चार पाच लोक तर राहणार, पण आंदोलन सुरू राहणार. जर आम्हाला तिथं पाच बसता येणार नसले तर मतदान केंद्रावर लई लोकांना मग जाता येणार नाही. त्यांना तिथेही तोच रूल लावा लागेल. मग इकडं कुणी येऊ नका, मंत्र्यांनी सभा घेऊ नका, जे आम्हाला रूल आहे ते त्यांना लावा लागेल. जी निवडणूक आयुक्तांना आयुक्त जे नियम आम्हाला लावतील ते नियम त्यांना सुद्धा मग गल्लोगल्ली बैठका घेणं, कॉर्नर सभा घेणं हे बंद करावं लागेल.
दहावी बारावीच्या परीक्षेसंदर्भात
त्याबद्दल तर मी पहिल्यांदाच जाहीर केलं, आंदोलनच रद्द फक्त विद्यार्थ्यामुळे केलं साहेब. नसता मी एकदा बाण सोडा की सोडा.
कधीपर्यंत थांब?
नाही नाही, त्या लेकरांना कसलीच अडचण येणार नाही, ही शब्द आहे माझा. म्हणून मी तीन तारखेपर्यंतचे सगळे आंदोलन रद्द केले. आता तर आंदोलनच नाही आहेत.
तीनच्या पुढे एप्रिलपर्यंत परीक्षा आहे ना?
पुढचं तर आणखी काही ठरलंच नाही ना, ते आजच कसं सांगू. आज पूर्ण शांत आहेत आम्ही, कुठंही आमचं आंदोलन राज्यात नाही कुठंच. कारण विद्यार्थीच हे भविष्य, त्यांच्यासाठी लढतोय. आज सगळ्या जाती धर्माचे लेकरं आलेत, त्यांच्या न्यायासाठी लढतोय. याचा अर्थ त्यांना परीक्षापासून वंचित ठेवू मी तरी मग मूर्खच ना. त्यामुळे एकाही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार नाही. यामुळे सगळे आंदोलन आम्ही स्थगित त्या लेकरांसाठी केले. मग त्या सगळ्या जाती धर्माचे लेकरं आले. आडमुठपणात आम्ही नाही. फक्त गृहमंत्र्यांनी आडमुठपणा सोडावा, मराठ्यांविषयी असणारा द्वेष सोडावा आणि संचारबंदी उठावी असं काही झालेलं नाही. नसल उठवायची हरकत नाही. मराठा समाजानं अंतरवालीकडं येऊ नये, मीच बाहेर येतो, मग काय करावं आता. धन्यवाद दादा.
मंत्र्यांबद्दलचा आपला रोष कुठेतरी कमी होताना दिसतोय, जे बंदी घातलेली होती त्याबद्दल.
नाही नाही नाही, आंदोलन विद्यार्थ्यांसाठी स्थगित केले म्हणून बंदी घालून काय करावं. बंदी घालणं म्हणजे पुन्हा काय म्हणते त्याला, ते आंदोलन वाढवू नये, लेकरांचं पुन्हा ते वाटोळं होणार आहे. आमच्या स्वार्थासाठी नाही जगत आम्ही, महाराष्ट्रातल्या लेकराचं वाटोळं होऊ नये त्याच्यासाठी जगतोय आम्ही.